फक्त भगतसिंग कोश्यारी यांना फालतू म्हणाले म्हणून एका वकिलाची सनद तब्बल 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आलेली आहे. Asim Sarode यांच्या सनद रद्दीच्या निर्णयाने आता न्याय व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उभा राहिलेले आहेत. महाराष्ट्रातील चर्चित वकील आहेत हे. त्याचबरोबर त्यांचं जे वक्तव्य होतं राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांच्या विरोधामध्ये, त्या दिलेल्या वक्तव्यांच्यामुळे 3 महिन्यांसाठी वकिलीची सनद रद्द करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर ही घटना देशातील कायद्याच्या क्षेत्रातील एक धक्का ठरलेली आहे. सरोदे यांचा मुद्दा केवळ हा होता, त्यांचे व्यक्तिगत मत मांडण्याचा नाही, तर न्यायाच्या स्वातंत्र्याचे आणि संविधानिक अधिकारांचे मुद्दे होते. आम्ही वकील आहोत आणि आमचं कर्तव्य म्हणजे सत्य बोलणे आणि ते लढवणे, हे म्हणणं सरोदेंचं आहे. या शब्दांमध्ये आजच्या काळातील न्याय व्यवस्थेवरती थेट आरोप केलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार वकील आणि न्यायाधीशांना सत्य बोलण्याचा अधिकार आहे आणि ते करत सुद्धा असताना त्यांना सजा दिली जात आहे, तर हा नक्कीच संविधानिक हक्कांचं उल्लंघन आहे. आज अशाच एका मुद्द्यावरती आज आपण बोलणार आहोत. सरोदे यांना जी त्यांची सनद रद्द केलेली आहे त्या सनदेवरती आपण एकदा प्रकाश टाकतोय स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आजच्या विशेष व्हिडिओमध्ये. Asim Sarode यांच्या वकिलीच्या सनद रद्द करण्याचे मुख्य कारण आहे त्यांनी भगतसिंह कोश्यारी आणि विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांच्या संबंधित केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर. या वक्तव्यांच्या मध्ये सरोदे यांनी दोन्ही व्यक्तींच्या कार्यशैलीवरती गंभीर आरोप केले होते. सर्वात महत्त्वाचा आणि विशेष म्हणजे सरोदे यांनी राज्यपाल कोश्यारी यांना फालतू असे संबोधले होते आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या निर्णय प्रक्रियेवरती सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते. या संदर्भात भारतीय बार काउन्सिलने निर्णय घेतला की सरोदे यांचे विधान व्यावसायिक कदाचाराच्या कक्षेत येते, कारण वकिलांना सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे राजकीय आणि व्यक्तिवादी वक्तव्य करणे उचित नाही आणि या कारणामुळे त्यांच्या सनदला 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि याच दरम्यान सरोदे यांनी आपली बाजू मांडताना हे देखील स्पष्टपणे सांगितलंय, त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी सत्य बोललेले आहेत आणि कोणताही दुराग्रह किंवा असंसदीय शब्द वापरलेला नाही. ते म्हणतात की फालतू हा शब्द असंसदीय नाही आणि यावर कारवाई करणे म्हणजे सत्य बोलणाऱ्याचा आवाज दाबणे. तुम्ही देखील पाहू शकता की सरोदे यांनी त्यांचे मत व्यक्त केले तेव्हा लोकशाही आणि न्याय व्यवस्थेच्या स्वातंत्र्याचा मुद्दा उचलला होता, ज्यावर त्यांचा विश्वास आहे की त्यांना बोलण्याचा अधिकार आहे जो भारतीय संविधानाने दिलेला आहे. या संदर्भात एक मोठा प्रश्न उभा राहतो, काय वकिलांनाही किंवा कोणत्याही व्यक्तीने जर सार्वजनिक मंचावरती सत्ता आणि सरकारच्या धोरणावरती टीका करणे, त्यांना दंडित करणे कितपत न्याय आहे आणि जे सरोदेंनी वक्तव्य केले ते चुकीचं होतं का? महाराष्ट्रातील वकील Asim Sarode यांना राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केलं त्यामुळे ती त्यांची 3 महिन्यांची सनद रोखण्यात आली. त्यामध्ये फालतू हा शब्द जो होता तो फालतू शब्द खरंच न्यायव्यवस्थेच्या विरोधात आहे का, कारण तो बोली भाषेतला शब्द आहे.
कायद्याच्या आणि न्यायाच्या क्षेत्रातील लोकांना सत्य बोलण्याचे जर अधिकार दिले नसतील आणि जेव्हा हे अधिकार सशक्तपणे वापरले जातात तेव्हा त्यांना सजा देणे हे अत्यंत चिंतेचा विषय ठरतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Asim Sarode यांनी विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात किंवा नार्वेकर यांच्या विरोधात जी टिप्पणी केली ती त्यांचं वैयक्तिक मत होतं आणि विचार मांडण्याचा अधिकार होता. ते म्हणतात की जर वकिलाला स्वतःच्या मते व्यक्त करण्यास रोखले जात असतील तर त्यांच्या अर्थ आजकाल भारतात न्यायपालिकेची कार्यप्रणाली काही प्रमाणात बदललेली दिसते, दबावाखाली काम करत असल्याचे दिसत आहे. वकील म्हणून सरोदे यांनी जे प्रश्न विचारले होते ते मुळात आपल्या देशाच्या न्याय प्रणालीत असलेल्या भ्रष्टाचाराचे आणि अन्यायाचे मुद्दे होते. ज्या न्याय व्यवस्थेत एक वकील सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशावरती चप्पल फेकण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला काही कारवाई त्यावरती होत नाही, तिथे सरोदे यांना फक्त राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांच्या वरती आपली मतं व्यक्त केल्याबद्दल शिक्षा मिळते. हा सर्वात मोठा विरोधाभास आहे. देशात असलेला न्यायिक दबाव, राजकीय हस्तक्षेप आणि भ्रष्टाचार आणि अनेक लोकांसाठी हा विषय चिंतेचा बनलेला आहे. वकील Asim Sarode यांनी दिलेल्या त्या कडक शब्दामध्ये राजकारणातील ताणतणाव, संविधानिक अधिनायकवाद आणि न्यायव्यवस्थेच्या दबावाखाली काम करणारे न्यायाधीश यांच्या मुद्द्यांना समर्पित करणे होते. त्यांना सजा दिल्यानंतर अनेक लोक या निर्णयावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. न्यायाची जोखीम घेऊन सत्य सुद्धा बोलले जात आहे आणि त्यासाठी कारवाई सुद्धा केली जात आहे. सरोदे म्हणतात, ते स्पष्टपणे सांगतात, आम्ही जर स्वतःच्या देशाच्या राज्यघटनेचे पालन करणारे नागरिक आहोत तर आपल्याला सत्य बोलण्याचा आणि त्यावरती मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या सजा देणे म्हणजे संविधानिक हक्कांवरती प्रहार आहे. भारतात जर सत्य बोलणे अपराध ठरवले जाईल तर कायद्याची पद्धत खोटी होईल. त्याचप्रमाणे भारतात न्यायालयाच्या कामकाजामध्येही प्रश्न उपस्थित होतात. कितीतरी वेळा आम्ही हे पाहिलंय की जेव्हा मुद्दे मोठ्या प्रमाणावरती सार्वजनिक चर्चेत असतात तेव्हा न्यायाधीश लांब पळून जातात. अशा परिस्थितीत सरोदे यांना फक्त राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांच्या वागणुकीवरती एक प्रश्न उचलला म्हणून वगळणे न्याय आणि स्वातंत्र्याच्या तत्वावरती मोठा आघात आहे. महाराष्ट्रातील सत्तांतरांच्या वेळी जे काही घडले त्यावरती सरोदे यांनी जो प्रश्न उपस्थित केला तो आपल्या लोकतांत्रिक पद्धतीची निरुशंकता दर्शवितो. असा सवाल उचलला की राज्यपालांनी विधानसभा अध्यक्षांनी जे निर्णय घेतले ते संविधानिक दृष्ट्या योग्य होते का, अशा अनेक प्रश्नांच्या वरती सरोदे यांनी विचार मांडला होता आणि त्यावरती कारवाई केल्याने न्याय विवेचकाची कमतरता दिसून सुद्धा येते. आज आपल्याला हे सुद्धा पाहायला मिळतं की न्यायालयीन कार्यप्रणालीमध्ये हे जे घटक आहेत तसेच संविधानाच्या उल्लंघनावरती सरोदे यांना जी सजा दिली गेलेली आहे हे देखील मान्य करणे योग्य आहे की नाही. या देशात सत्य बोलणे आणि त्यावरती स्वतःचे मत मांडणे याला जर सजा दिली जाते तर त्यामुळे न्यायव्यवस्थेवरती एक गंभीर प्रश्नचिन्ह उभा राहिलेलं आहे. सरोदे यांचं म्हणणं एकच आहे की सत्य बोलले जाते आणि ते थांबवायला जर सरकार कायद्याचे दुरुपयोग करत असेल तर मग इथे वकील स्पष्टपणे बोलू शकत नाही. आता तुम्हाला काय वाटते, सरोदे यांच्यावरती जी कारवाई झालेली आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे? त्याचबरोबर सरोदे यांच्यावरती जी कारवाई झाली ती कारवाई फक्त विरोधकांच्या बाजूने बोलले म्हणून की सरकारच्या विरोधात बोलले म्हणून त्यावरती कारवाई झालेली आहे? कमेंट बॉक्समधून तुमचं मत नक्कीच कळवा. आणि असेच माहितीपूर्ण आणि बेधडक पत्रकारितेचे विषय तुम्हाला ऐकायचे असतील, विषय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर स्टार महाराष्ट्र न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.